महामेरु तू निश्चयाचा, गगनाला भिडतो हुंकार, जनकल्याणासाठी लढतो असा नेता आहे झुंजार. शून्यातून शहर उभारले, केले स्वप्न त्याने साकार, मशाल हाती घेऊन त्याने दूर केला अंधार. शिल्पकार तू नवी Mumbai चा, नवी Mumbai चा शिल्पकार, शिल्पकार तू नवी Mumbai चा, नवी Mumbai चा शिल्पकार. विकासाचा हा शालू नवा चढविलास तू शहराला, कीर्ती गाजे जगी अशी आकार दिला भूमीला. विकासाचा हा शालू नवा चढविलास तू शहराला, कीर्ती गाजे जगी अशी आकार दिला भूमीला. इथे सर्व धर्म समभाव, शांती स्वच्छता नांदते, इथे वीज पाणी शिक्षण सारे सोपे झाले रस्ते.
Navi Mumbai तील सामाजिक कार्यकर्ते राजू थोरात यांनी शेकडो महिलांसोबत ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांना बिनशर्त पाठिंबा दिला आहे. घनसोली येथे प्रचार रॅली काढत गणेश नाईक यांना पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. यावेळी राजू थोरात यांनी म्हटलं की गणेश नाईक हे Navi Mumbai शहराचे शिल्पकार आहेत, त्यांना पाठिंबा देण्याची गरज नाही. केवळ निवडणुकीपुरता पाठिंबा आमचं नाहीये, तर सदैव आमचा पाठिंबा गणेश नाईक यांच्या सोबत राहील. तसेच नवी Mumbai ला स्वतःच्या मालकीचं धरण हे स्वतः गणेश नाईक यांनी दिलं आहे, त्यामुळे त्यांना आमचा पाठिंबा सदैव असणार असल्याचं राजू थोरात यांनी व्यक्त केलंय. त्याचसोबत समाजसेविका कल्पना नाईक यांनी म्हटलं की साई सेवा सामाजिक संस्थेतर्फे रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीच्या मार्फत गणेश नाईक यांच्यासाठी प्रचार केला, त्यामुळे साहेबांचा विजय निश्चित असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय.
यावेळी साईश्वर सामाजिक सेवा संस्थाचे संस्थापक अध्यक्ष तसेच वॉर्ड क्रमांक छत्तीसचे समाजसेवक राजू थोरात, वॉर्ड क्रमांक छत्तीसचे समाजसेवक योगेश पाटील, साई भक्त सुरेखा थोरात, तसेच रुपेश पाटील, योगेश वाडकर, प्रतीक शिंदे, गणेश जोरे, संजय कांबळे, अनिल सोनावणे, सतीश मालेकर आणि राजू थोरात मित्रमंडळ उपस्थित होते.
मी एवढंच सांगेन की आज हा जो एवढा मोठा मॉब आहे साईश्वर सामाजिक संस्थेतर्फे, हा जो काही आज रॅली म्हणा किंवा आपण प्रचार म्हणूया, योगेश, राजेश आणि सुरेखाताई यांच्या माध्यमातून हा जो काही आज रॅलीचा जो काही प्रचार साहेबांसाठी केलेला आहे, नक्कीच ही जी मोठ्या संख्येने लोकांची जी उपस्थिती आहे, ही एवढी उपस्थिती म्हणजे साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि मला आनंद आहे की मला या रॅली रॅलीचा एक भाग होता आला. Thank you.
खऱ्या अर्थाने <clears throat> पाठिंबा देण्याची गरज नाही, कारण की Navi Mumbai सारख्या ठिकाणी ज्यावेळी आम्ही राहतो आणि या नवी मुंबईचे खऱ्या अर्थाने शिल्पकार आहेत, तर त्यांना सदैव पाठिंबा द्यायचं काम आमचं असतं. केवळ निवड निवडणुकापुरतं पाठिंबा हे कधीच आमचं नाही आहे. ज्या नाईक साहेबांनी नवी मुंबईचा विकास केला आणि ज्या पद्धतीने त्यांचा विकास झाला, नवी मुंबईकरांना चोवीस तास पाण्याची जी सेवा हे आपल्याला ज्या ठिकाणी भेटली गेली, हे मला वाटतं महाराष्ट्रात भारतात नव्हे तर स्वतःच्या मालकीचं धरण नवी मुंबईमध्ये फक्त आपल्याला देऊ शकले ते आदरणीय गणेशजी नाईक साहेब आहे. त्यामुळे त्यांना पाठिंबा हा आमचा सदैव असतो आणि नवी मुंबईकरांचा त्यांचा कायम पाठिंबा त्यांचा कायम असतो. त्याच्यामुळे पाठिंबा नव्हे, आम्ही त्यांच्या समर्थनार्थ कधीही आणि केव्हाही आम्ही उपस्थित असतोच असतो.
नाईक साहेबांचा विजय निश्चित आहे.
नाईक साहेब यांचा जो विजय, राजाचे राजपण आज पण उद्या पण कशासाठी म्हटले गेले, त्याच्यामुळे जो अपराजित योद्धा ज्याला म्हटलं जातं त्यांचं नावच गणेशजी नाईक साहेब आहे.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक छत्तीसच्या वतीने आमचे मित्र राजू थोरात, सुरेखाताई वहिनी आणि योगेश पाटील मित्र परिवार या यांच्या माध्यमातून आज नुसते आज या महिला आमच्या प्रभागातल्या आहेत आणि त्या स्वतःहून आवर्जून उप उत्स्फूर्त त्यांचा प्रतिसाद आहे. का तर गणेशजी नाईक साहेब हे नाव या नवी मुंबईसाठी महिलांचा एक प्रश्न आहे पाण्याचा, तर गणेशजी नाईक साहेबांनी या नवी मुंबईच्या स्वतःच्या मालकीचं जे धरण घेतलेलं आहे त्या धरणामुळे आज या नवी मुंबईकरांची ताण भागत आहे. मागे आमच्या प्रभागामध्ये महानगर गॅसचा एक प्रश्न भरपूर दिवस पेंडिंग होता, तर गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून आम्ही साहेबांना अपील केली की साहेब बऱ्याच दिवसापासून आणि वर्षापासून हा एक मोठा प्रश्न प्रलंबित आहे, तर साहेबांनी त्वरित त्यांचं पत्र देऊन महानगर गॅसचा कामाची सुरुवात झालेली आहे आणि काम हे पूर्णत्वास येणार आहे. आणि ही निवडणूक झाली की आमचे नाईक साहेब आमदार तर होणारच आहेत, तर मंत्रिपद जे गणेश नाईक साहेब आमचे साजेसं म्हणजे कसं मंत्रिपद असावं, पालकमंत्री कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे गणेशजी नाईक साहेब. आणि ते लाल दिवा घेऊन आमच्या प्रभागामध्ये येतील आणि त्या महानगर गॅसचं उद्घाटन करतील ही आम्हाला आशा आहे. आणि येत्या वीस तारखेला दोन नंबरचं कमळचं बटन सर्वांनी भरघोस मतांनी साहेबांना निवडून द्यायचं आहे आणि ह्या विकासाचा गाडा परत असाच नाईक साहेब आपल्यासाठी ओढतीलच. तर त्यांच्या पाठीमागे ही जी ताकद आहे आणि खास करून महिलांची ताकद ही कायमच पाठीशी राहील आणि नाईक साहेब पुन्हा एकदा एक लाख पारच्या मताधिक्याने निवडून येतील. आणि अख्ख्या महाराष्ट्रात दोनच आमदार आहेत, त्यामधले आपले गणेशजी नाईक साहेब आणि तिसरी वेळ फक्त एकच आमदार राहतील गणेशजी नाईक साहेब, जे एक लाख मताच्या फरकाने निवडून येतील. तर हीच आशा मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की येत्या वीस तारखेला भरघोस असं मतदान कमळाच्या बटनासमोर करा आणि आपल्या नाईक साहेबांना ताकद द्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, awaaz today, Navi Mumbai.